Vrischik rashi या राशीचा स्वामी मंगळ असला तरी जलतत्व राशी असल्याने या राशीचे लोक स्वभावाने शांत असतात. ही राशी स्त्री आहे म्हणून हे लोक सर्वात जास्त वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करत नाहीत, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांच्यात मानसिक आणि शारीरिक शक्तीची कमतरता आहे. मंगळ राशीचा स्वामी आहे आणि त्यांना ते नैसर्गिकरित्या मिळते. असे राशीचे लोक कधीही कोणाशीही प्रथम भांडण करण्यावर विश्वास ठेवत नाहीत. जर कोणी त्यांच्याशी भांडण केले तर ते योग्य उत्तर देतात. कालपुरुषाच्या कुंडलीत ही राशी आठव्या घरात येते म्हणून Vrischik राशीचे लोक गुप्त असतात. ते स्वभावाने गुप्त असतात आणि रहस्यमय असतात. अशा राशीचे लोक कधीही त्यांचे सर्व रहस्य कोणाशीही शेअर करत नाहीत. मंगळाचा प्रभाव त्यांना स्वावलंबी बनवतो आणि त्यांना जीवनात कोणत्याही कामासाठी कोणावरही अवलंबून राहणे आवडत नाही. Vrischik rashi ही एक स्थिर राशी असल्याने ते कोणत्याही विषयाबद्दल किंवा व्यक्तीबद्दल त्यांचे मत सहजपणे बदलत नाहीत. म्हणजेच एकदा ते भूमिका घेतल्यानंतर त्यावर चिकटून राहतात आणि यामुळे स्थिर राशीचे असल्याने त्यांना त्यांच्या कारकिर्दीत बरेच फायदे मिळतात. तर अशा या Vrischik राशीचे आज आपण 3 नक्षत्रांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यातील प्रथम नक्षत्र आहे विशाखा. विशाखा ही 16वी नक्षत्र आहे आणि ती तूळ आणि Vrischik राशीशी संबंधित आहे. ती भक्ती, परिवर्तन आणि न्यायाची उच्च भावना दर्शवते. हे नक्षत्र कलात्मक ध्यास आणि मानवी व्यक्तिमत्व असलेल्या मोहक लोकांचे आहे. भारतीय पौराणिक कथेनुसार देवी राधा या नक्षत्रात जन्मली होती आणि या नक्षत्राची प्रत्यादी देवता अध्यक्ष देवता आहे. ती तूळ राशीत 20 अंश ते Vrischik राशीत 3.20 अंशापर्यंत पसरलेले आहे. ती भक्ती आणि आध्यात्मिक समर्पणाचे प्रतिनिधित्व करते. तिचे कृष्णावर निरपेक्ष प्रेम आहे, उच्च चेतना आहे आणि ते एकत्रितपणे शाश्वत आणि निरपेक्ष प्रेमाचे उदाहरण बनवतात. हे नक्षत्र न्याय आणि निपक्षतेच्या उच्च भावनेसाठी देखील ओळखले जाते. ते तूळ राशीचे आहे, जे संतुलनाचे प्रतीक आहे आणि Vrischik राशीत जाते ते परिवर्तनाचे प्रतीक आहे. हे नक्षत्र आयुष्यभर वाढीच्या आणि परिवर्तनाच्या स्थितीत राहण्यासोबतच निपक्षतेची ऊर्जा पसरवते. विशाखा नक्षत्राचे प्रतीक म्हणजे विजयी तोरण, जे विजय आणि यश मिळवल्यानंतर साजरा होणारा आनंद दर्शवते. कुंभार चाक हे सतत हालचाल आणि जीवनाच्या प्रवासात आणि आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यासाठी विकसित केलेल्या परिवर्तनाचे आणि संयमाचे प्रतीक आहे. विशाखा नक्षत्राचे प्रमुख गुण म्हणजे विशाखा नक्षत्र हे न्यायप्रेमी आहेत. त्या नेहमीच योग्य गोष्टींच्या बाजूने उभ्या राहतात आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात. त्या सर्वांशी न्यायाने वागतात.
त्या शारीरिकदृष्ट्या सुंदर असतात आणि या नक्षत्रांच्या महिलांना कोणत्याही प्रकारच्या अगदी लहानशा मेकअपचाही तिटकारा असतो. त्यांची त्वचा नैसर्गिकरित्या सुंदर असते आणि त्यांची उंची एकत्रितपणे तुमचे लक्ष वेधून घेण्याची शक्यता असते. विशाखा नक्षत्रातील पुरुषांचे स्वरूपही देखणे असते. त्यांचा चेहरा अंडाकृती, केस जाड आणि शरीरयष्टी बारीक असते. हे लोक खूप हुशार असतात, बुद्धिमान असतात आणि परिस्थिती समजून घेण्यास तत्पर असतात. म्हणूनच त्यांच्यापासून गोष्टी लपवणे किंवा त्यांच्याशी खेळणे कठीण असते. ते जे करतात त्या देखील खूप चांगले असतात. ते त्यांच्या विचारांमध्ये स्वतंत्र, कृतीत धाडसी आणि स्वभावाने महत्त्वाकांक्षी मानले जातात. ते स्वतःला संयम, वर्ग आणि परिकृष्टतेच्या वातावरणाने जगतात. ते प्रेमात अत्यंत समर्पित आणि निष्ठावान असतात. अगदी विशाखाच्या प्रमुख देवता राधा यांच्या स्वभावाप्रमाणेच हे नक्षत्र निस्वार्थ प्रेम करते. केवळ स्वतःच्या इच्छेनुसार नाही, तर त्यांच्या अत्यंत भक्तीच्या स्वभावामुळे. इतर नक्षत्रांसाठी ही एक सुंदर कल्पना वाटेल, पण ती पाळणे प्रत्येकाच्या आवडीचे नसते, कारण ती त्यांच्या स्वतःच्या स्वभावामुळे असते. विशाखा ती जगते कारण ती तिची इच्छा पूर्ण करते. विशाखा नक्षत्राचे करिअर आणि व्यावसायिक जीवन पाहता विशाखाकडे आत्मविश्वास, व्यक्तिमत्व, ज्ञान आणि शहाणपण आहे, जे त्यांना प्रशासकीय कामासाठी तसेच प्रतिष्ठित जबाबदारीच्या पदांसाठी योग्य बनवू शकते. त्यांना जलद निर्णय घेण्याची आणि उपाय शोधण्याची नैसर्गिक ओढ असते. त्यांची नेतृत्व शैली निपक्ष, शांतताप्रिय असते आणि हुकुमशाही नसते. ते खंबीर असतात, पण त्यांच्या पदानुसार एखाद्या व्यक्तीशी परिपूर्ण संतुलन कसे साधायचे हे त्यांना माहीत असते. वर किंवा खालूनही समानतेच्या पातळीवरून बोलण्याची आणि तर्काने स्पष्ट मुद्दे मांडण्याची त्यांची क्षमता त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्यासाठी चांगली काम करते. 28 वर्षाच्या वयानंतर यश जवळजवळ निश्चितच असते. विशाखा नक्षत्राचे कुटुंब आणि आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर विशाखा कुटुंबातील सर्वात समर्पित आणि निष्ठावान सदस्य आणि जोडीदार असतात, परंतु त्यांचा सहसा विश्वासघात होतो. जर त्यांची कुंडली त्यांच्या जोडीदाराशी जुळवली तर त्यांचे वैवाहिक जीवन सुरळीत होऊ शकते, कारण प्रेमाच्या बाबतीत ते अत्यंत समर्पित असतात, परंतु लैंगिकदृष्ट्या त्यांची ऊर्जा सहज जुळत नाही. विशाखा नक्षत्र आयुष्यात पुढे जाण्यासाठी आणि त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी ओळखले जाते. मोठे होण्यासाठी जे काही लागते ते त्यांच्याकडे आधीच आहे, जे 28 वर्षाच्या वयानंतर दिसून येऊ लागते. या वयानंतर आर्थिक यशाचा आलेख सकारात्मक असतो. विशाखा नक्षत्राची स्त्री तिच्या पतीची पूजा करण्याइतके अत्यंत समर्पित असते. त्याच कारणामुळे तिचे तिच्या सासरच्या लोकांशी चांगले संबंध राहतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार विशाखाचा स्वामी ग्रह हा गुरु आहे. गुरु हा सर्वात शुभ ग्रह मानला जातो आणि स्वामी ग्रह समजून घेतल्याने एखाद्या व्यक्तीचा स्वभाव आणि तो वैशिष्ट्य राशी या नक्षत्रात कसा वागतो हे समजण्यास मदत होते.
देवगुरु गुरुक्रिया बृहस्पती म्हणून ओळखले जाणारे बृहस्पती हे इंद्र म्हणजे देवांचा राजा यांचे वैयक्तिक सल्लागार आहेत आणि या नक्षत्राच्या लोकांना अनेक क्षेत्रांमध्ये उत्तम बुद्धिमत्ता, कौशल्य आणि ज्ञान प्रदान करतात. ते आध्यात्मिकदृष्ट्या प्रवृत्त असतात आणि त्यांना धार्मिकता आणि नीतिमत्तेचा मार्ग अवलंबायला आवडते. त्यांच्याकडे चांगले वक्तृत्व आणि राजनैतिक कौशल्य आहेत, ज्यामुळे ते चांगले सल्लागार, शिक्षक, तत्वज्ञानी, उपदेशक, प्रशासक, प्राध्यापक, वकील आणि सल्लागार बनू शकतात. वृश्चिक राशीतील दुसरे नक्षत्र आहे अनुराधा नक्षत्र. अनुराधा नक्षत्र वृश्चिक राशीशी संबंधित आहे आणि त्याचा शाब्दिक अर्थ राधाचे अनुसरण करणे असा आहे. नक्षत्र देवी राधेचा जन्म नक्षत्र विशाखानंतर आहे. या नक्षत्राचे लोक नीतिमत्ता, सत्याचे जीवन जगतात आणि कोणत्याही परिस्थितीत शांततापूर्ण उपाय शोधतात. ते सहजपणे कोणाकडून किंवा कोणत्याही घटनेने त्रास देत नाहीत. ते कपटी नसतात आणि देवावर, अध्यात्मावर दृढ विश्वास ठेवतात आणि हृदय आणि मनाने शुद्ध असतात. अनुराधा नक्षत्र हे कमळाचे प्रतीक आहे. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांचा जन्म अशा परिस्थितीत, कुटुंबात किंवा परिस्थितीत होण्याची शक्यता असते जी प्रतिकूल असू शकते. वृश्चिक राशीमध्ये हे नक्षत्र 3.20 ते 26.40 अंशापर्यंत पसरते. अशा परिस्थितीत केवळ सुंदरपणे वाढणेच नव्हे तर इतरांचे जीवन सुधारणे आणि परिवर्तन करणे हे त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट बनते. अनुराधा नक्षत्राचे प्रतीक म्हणजे विजयी कमान, जे यशाचे प्रतिनिधित्व करते आणि कमळाचे फूल, जे चिखल आणि घाणीत अशुद्ध भौतिक जगातही शुद्धता आणि शुभतेचे प्रतिनिधित्व करते आणि परीक्षा आणि प्रतिकूल परिस्थितीत उभे असताना देखील कार्यक्षमता आणि स्थिरता दर्शवते. अनुराधा म्हणजे अचानक चमकणारा विजेचा एक छोटासा चमक, जो ज्ञान किंवा आध्यात्मिक जागृती दर्शवू शकतो. अनुराधा नक्षत्राचे प्रमुख गुण बोलायचे झाले तर अनुराधा नक्षत्र असलेल्या लोकांचे जीवन कधीच सोपे नसते आणि काहीही ताटात भरून दिले जात नाही. ज्याप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीत कमळ वाढते, त्याचप्रमाणे हे लोक जवळजवळ प्रत्येक जीवनदायी परिस्थिती त्यांच्या बाजूने नसतानाही वाढतात, परंतु एक सुंदर शुद्ध कमळ म्हणून उदयास येतात. कधीही स्वतःहून निर्माण न होता परिस्थितीजन्य किंवा पर्यावरणीय नसलेल्या गोंधळात सन्मानाने वागण्यासाठी हे लोक कधीही द्वेषाने, असभ्यतेने किंवा क्रूर पद्धतीने वागताना दिसणार नाहीत. ते अतिशय खाजगी जीवन जगतात. मोठ्या जबाबदारीच्या पदांवर काम करत असल्याशिवाय ते सार्वजनिक ठिकाणी जवळजवळ दिसत नाहीत, जे ते सहसा करतात. त्यांच्या मनात एक शांततापूर्ण आभा असते आणि प्रेमाच्या दृष्टीने या नक्षत्राला खरे निस्वार्थ प्रेम आणि वरवरच्या वासनेतील नेमका फरक माहीत असतो. पुरुष आणि स्त्रिया दोघेही यांची खात्री करतात की त्यांची सार्वजनिक प्रतिमा अशा व्यक्तीची असेल ज्याचा आदर केला जातो आणि ज्याकडे एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून पाहिले जाते, स्वस्त किंवा घाणेरडा म्हणून नाही.
या नक्षत्रातील पुरुष विंचूच्या कामुकतेमुळे अत्यंत देखणे असतात. तथापि जर त्याच्या कुंडलीतील इतर ग्रह त्याला साथ देत नसतील तर त्याचे स्वरूप क्रूर असू शकते. या नक्षत्रातील महिला परिपूर्ण शारीरिक वैशिष्ट्यांनी समृद्ध असतात, जे स्त्रीलिंगी असतात, जसे की लहान कंबर आणि एकूणच लहान दिसणे. परंतु ती सामान्यतः स्त्रीलिंगी पोशाख घालत नाही, परंतु तिला आरामदायक वाटणारे काहीही घालते. ती सर्वात स्त्रीलिंगी महिलांपैकी एक आहे जी लक्ष वेधून घेण्याच्या प्रयत्नात क्वचितच दिसून येते. या नक्षत्रातील पुरुष कष्टाळू असतात. त्यांचे जीवन संघर्षाशिवाय शून्य आहे. त्यांना वयाच्या 48व्या वर्षापर्यंत काम करावे लागते. तो त्याच्या आयुष्यात लवकरच कमाई करू शकतो आणि वयाच्या 48 वर्षानंतर त्याला शांती मिळते. तो कितीही त्रासदायक असला तरी शांतताप्रिय असतो आणि शांततापूर्ण उपाय शोधतो. या नक्षत्राच्या महिलांच्या व्यक्तिमत्वात अहंकार अजिबात नसतो. तिच्या शब्दकोशात हा शब्द नाही. ती लाजाळू आहे आणि तिचे वर्तन खूप निष्पाप आणि सभ्य आहे. ती कामुक आहे, पण ती कधीही बाहेरच्या जगाला ते दाखवत नाही. खरं तर तिच्या जोडीदारालाही ते कळायला थोडा वेळ लागतो. अगदी कमळाप्रमाणे ती पवित्र आहे, पण तिच्यापर्यंत पोहोचणे कठीण आहे. या लोकांचे व्यक्तिमत्व सुंदर आणि आनंददायी असते. ते ओळखीच्या आणि अनोळखी सर्वांशी सौहार्दपूर्ण आणि आदरयुक्त असतात. हे असे नक्षत्र आहे जे कधीही वाईट बोलण्यात, गप्पांमध्ये सहभागी होण्यात किंवा अहंकारी वागण्यात गुंतलेले नसते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध मन बाळगण्यास आवडते, कारण ते आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे, जे पवित्रता, दया, करुणा आणि कपटरहित चारित्र्याशिवाय होऊ शकत नाही. तथापि या नक्षत्राचे पुरुष कधीकधी सूडबुद्धी बाळगू शकतात. ते भौतिक संपत्तीपेक्षा आध्यात्मिक समृद्धीवर लक्ष केंद्रित करतात. अनुराधा नक्षत्रातील पुरुष आयुष्यात लवकर पैसे कमावू लागतात. त्यांच्या आयुष्यात कधीही चढ उतार येत नाहीत. जर तुम्ही पुरुष असाल आणि या नक्षत्राचे असाल तर तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की तुमच्या जीवनाचा उद्देश यातून जाण्याचा आणि परिष्कृत होण्याचा हेतू ठरवते. 48 वर्षाच्या वयानंतर जेव्हा त्यांचे व्यवसाय आणि करिअरबद्दलचे भौतिक वैयक्तिक स्वप्न प्रत्यक्षात येतात, तेव्हा त्यांना त्यांच्या व्यवसायात शांती आणि स्थिरतेची एक अद्भुत पातळी मिळते. तर अनुराधा नक्षत्रातील महिला संगीत आणि नृत्य क्षेत्रात शिक्षण घेण्याची शक्यता असते. गायन आणि शास्त्रीय नृत्य हे या नक्षत्रातील महिलांशी संबंधित व्यवसाय आहेत. अनुराधा नक्षत्राच्या कुटुंबाबद्दल बोलायचे झाले तर आधी सांगितल्याप्रमाणे या नक्षत्रातील पुरुषांचे जीवन सुरळीत नसते. त्यांना त्यांच्या कुटुंबाकडून किंवा पालकांकडून फारसा फायदा होत नाही आणि त्यांच्यापासून भावनिक अंतर जाणवू शकते. तथापि ते त्यांच्या जोडीदारावर समाधानी असतात, जो त्यांना भावनिक आधार किंवा विश्वास, प्रेम, आदर देईल आणि त्यांच्या पाठीशी खडकासारखा उभा राहील. त्याचे त्याच्या मुलांशीही एक सुंदर नाते आहे आणि तो एक प्रेमळ वडील बनतो. या नक्षत्रातील महिलांचे सर्व वडीलधाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध असतात.
ती त्याच्या कोणत्याही वडीलधाऱ्यांशी भांडण करणारी किंवा त्यांच्या विरोधात जाणारी नसते. तिच्या वडीलधाऱ्यांशी, मग ते ज्ञात असो किंवा अज्ञात, चांगले वर्तन असते आणि तिचे वैवाहिक जीवन चांगले असते. या नक्षत्रातील लोकांसाठी आर्थिक परिस्थिती कठीण असते, कारण जितकी जास्त प्रतिकूलता असते तितकीच त्यांचे मानव म्हणून स्थान उंचावेल. आयुष्याच्या उत्तरार्धापर्यंत ते आर्थिक आणि व्यावसायिक चढउतारांच्या काळातून जातात. अनुराधा नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह हा शनी आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना जबाबदार आणि परिपक्व दृष्टिकोन देतो. ते खूप भावनिक असतात आणि सहजपणे लोकांशी जोडले जातात. तथापि शनी हळूहळू संतुलन आणि स्थिरतेची भावना आणण्यास मदत करतो. त्यांचा दृढ निश्चय आणि सहकार्याचा स्वभाव त्यांना त्यांचे ध्येय सहजतेने साध्य करण्यात मदत करतो. ते उत्सुक शिकणारे असतात आणि नेहमीच नवीन गोष्टी शिकून त्यांचे क्षितिज विस्तृत करण्याचा प्रयत्न करतात. आणि Vrischik राशीतील शेवटचे आणि तिसरे नक्षत्र आहे ज्येष्ठा नक्षत्र. ज्येष्ठा नक्षत्र Vrischik राशीशी संबंधित आहे आणि ते स्त्रीत्व, शहाणपण, परिपक्वता आणि सर्व नक्षत्रांमध्ये सर्वात श्रेष्ठ मानले जाणारे सर्वात ज्येष्ठ किंवा श्रेष्ठ असल्याने येणाऱ्या जबाबदाऱ्या स्वीकारण्यासारखे दिसते. वैदिक ज्योतिषशास्त्रातील 27 नक्षत्रांपैकी जे आकार आणि रचनेच्या बाबतीत जास्तीत जास्त जागा व्यापते ते ज्येष्ठ नक्षत्र आहे. ते परिपूर्ण Vrischik राशीशी संबंधित आहे. Vrischik राशीमध्ये ते 16.40 अंशापर्यंत पसरलेले आहे. नावाप्रमाणे ज्येष्ठ म्हणजे सर्वात ज्येष्ठ किंवा सर्वात तेजस्वी. हे तेज आकाशातील त्याच्या तेजस्वीद्वारे देखील दर्शविले जाते आणि त्याच्या मध्यभागी एक तेजस्वी लाल तारा आहे जो विंचूच्या हृदयाचे प्रतीक आहे, ज्याला अंतरेस देखील म्हणतात. भारतीय तत्वज्ञानात 3 गुण आहेत ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या 3 प्रक्रिया यशस्वी जीवन घडवणाऱ्या म्हणून ओळखले जातात. ज्येष्ठ नक्षत्रात गुण सत्व आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना दानशूर, दयाळू आणि परोपकारी बनवतो. ते नातेसंबंधांमध्ये खूप प्रेमळ आणि निष्ठावान मानले जातात. या व्यक्तीचे 3 गण किंवा मूलभूत प्रवृत्ती असतात जे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रक्रिया, प्रतिक्रिया आणि दृष्टिकोन ठरवतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. ज्येष्ठा ही राक्षसगणाची आहे. राक्षसगण अशा लोकांमध्ये असते ज्यांना अंतर्ज्ञानाची तीव्र भावना असते. ते खूप लवकर ऊर्जा आत्मसात करतात आणि त्यांच्या आजूबाजूला काही नकारात्मकता आहे का ते समजतात. ते सामान्यतः मृदुभाषी असतात, गणाच्या नावासारखे नाही, परंतु जेव्हा गरज पडेल तेव्हा ते आवाज उठवतात. ते देवगणाइतकेच राजनैतिक नसतात, त्याऐवजी ते अधिक सरळ असतात. ज्येष्ठा नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह हा बुध आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना शहाणपण, हुशारी, बुद्धिमत्ता आणि तार्किक आणि विश्लेषणात्मक विचार करण्याची क्षमता प्रदान करतो. ते अत्यंत ज्ञानेंद्रिय आणि अंतर्ज्ञानी असतात आणि ज्योतिषी, गूढशास्त्रज्ञ, टॅरो कार्ड वाचक आणि मानसशास्त्रज्ञ म्हणून चांगले काम करू शकतात.
बुध या जातकांना सर्जनशीलता आणि चांगले व्यवसाय कौशल्य देखील देतो. वैदिक पुराणकथेनुसार इंद्र हा या देवांचा राजा आणि एक महान योद्धा होता. तथापि त्याच्या मूर्खपणा आणि अनियंत्रित इच्छांमुळे तो नेहमी संकटात सापडायचा आणि त्याचे राज्य गमवायचा. ज्येष्ठ नक्षत्रात जन्मलेले लोक त्यांच्या कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाच्या बळावर त्यांच्या कामाच्या ठिकाणी शक्ती आणि अधिकार मिळवू शकतात. तथापि जर ते त्यांचा स्वभाव, अहंकार आणि इच्छांवर नियंत्रण ठेवू शकले नाहीत तर त्यांना जीवनात अनेक संकटांना तोंड द्यावे लागू शकते. ज्येष्ठ नक्षत्रातील चंद्राला वाईट गोष्टींनी अधिक ग्रासले असेल तर नकारात्मक परिणाम अधिक स्पष्ट होतील. तुम्हाला वाटेल की उत्तर त्यांच्या दिसण्यावर किंवा वागण्याच्या पद्धतीवर आहे, पण ते खरे नाही आहे. ज्येष्ठा चंद्र असू शकते का हे शोधायचा एकमेव मार्ग म्हणजे बहुतेकदा ते सर्व भावंडांमध्ये सर्वात मोठे नसतात. ज्येष्ठा कधीही मध्यमवयीन किंवा कुटुंबात सर्वात लहान नसतो. चंद्र ज्या गोष्टी ओळखतो त्या म्हणजे तुमचे मातृत्वाचे नातेसंबंध, तुमची सुसंगतता मुख्यत्वे तुमच्या चंद्राच्या इतर चंद्रांशी असलेल्या चंद्रावरून मोजली जाते आणि ज्या गोष्टी महत्त्वाच्या घटनांना चिन्हांकित करतात, जसे की ज्येष्ठ म्हणून जन्म घेणे. जन्मलेला प्रत्येक ज्येष्ठ हा ज्येष्ठ नसतो, परंतु मुख्यतः सर्व ज्येष्ठ हे ज्येष्ठ असतात, हाच फरक आहे. ज्येष्ठ लोक हे असे लोक असतात जे प्रतिभावान लेखक किंवा नर्तक असू शकतात. तथापि अशा परिस्थितीत ते त्यांचे कौशल्य सार्वजनिकरित्या प्रेक्षकांसमोर सादर करतात, परंतु त्यांचे खाजगी जीवन सामान्यतः सर्व प्रकारच्या गोंधळापासून दूर असते आणि त्यांना एकांतात राहणे आवडते आणि जिथे लोक हे गुण पाहतात त्या गर्दीचा भाग बनू नये. ज्येष्ठ नक्षत्रांना कदाचित श्रेष्ठता संकुलचा त्रास होऊ शकतो आणि त्यांना आश्चर्य वाटते की प्रत्येकाकडे त्यांच्या इतकेच तर्कशास्त्र आणि सामान्य ज्ञान का नसते आणि ते ते सर्वांसमोर का मांडत नाहीत. त्यात काही सत्य असू शकते, परंतु जेव्हा ते खालच्या दर्जाचे किंवा नीच दर्जाचे काम करतात तेव्हा लोकांसमोर तोंडावर हात ठेवून वागल्याने त्यांच्यासाठी परिस्थिती आणखी बिकट होईल. त्यांना हे माहीत आहे आणि तरीही ते त्यांचे विचार स्वतःमध्येच ठेवत नाहीत. ज्येष्ठा नक्षत्राचे करिअर आणि व्यावसायिक जीवन पाहता तर ज्येष्ठा हा त्यांच्या नेतृत्व कौशल्यासाठी ओळखल्या जातात आणि त्यामुळे त्या मोठ्या जबाबदाऱ्यांसह येणाऱ्या भूमिका स्वीकारतात. त्या सुरुवातीपासूनच त्यांच्या कारकिर्दीत चांगली कामगिरी करतात आणि कालांतराने त्यांच्या निवडलेल्या क्षेत्रात उंची गाठण्याची आकांक्षा बाळगतात. ते चांगले व्यवस्थापक आणि उद्योजक बनतात. त्या वचनबद्ध आणि लक्ष केंद्रित आहेत. ज्येष्ठा म्हणजे बुद्धिमत्ता आणि विश्लेषणात्मक उत्कृष्टतेचे प्रतीक आहे. त्यांचे तर्क आणि वादविवाद कौशल्य उत्तम आहेत आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत बैठका आणि परिषदा आयोजित करणे ही अशी गोष्ट आहे जी त्यांच्यामध्ये लाजाळूपणाची भावना निर्माण करत नाही, कारण इतर अनेक ज्ञानी असू शकतात, परंतु केंद्रस्थानी गोष्टी स्पष्ट करताना जागरूक असतात. ही एक अशी गुणवत्ता आहे जी ज्येष्ठाकडे आहे आणि इतरही त्यातून शिकू शकतात. जे त्या संस्थेत काम करतात तिथे सर्वोत्तम आणि कधीही न बदलता येणारे बनण्याचा प्रयत्न करतात आणि साधारणपणे जेव्हा ते निघून जातात तेव्हा त्यांनी ज्या जागेसाठी जागा तयार केली होती ती जागा भरण्यासाठी थोडा वेळ लागतो.
हे लोक कलात्मक आणि उत्साही देखील असतात. याचा अर्थ असा की जेव्हा करिअरचा प्रश्न येतो तेव्हा ते त्यांचे मनाचे ऐकतात आणि पूर्ण मनाने त्यात स्वतःला झोकून देतात आणि दीर्घकाळ त्या क्षेत्रात भरभराट करतात. ज्येष्ठा सामाजिक उद्योजकतेच्या क्षेत्रातही प्रवेश करू शकतात. अनेकदा ते स्थापित NGOमध्ये काम करतात किंवा स्वतःचे NGO स्थापन करतात आणि त्या कशा काम कराव्यात यावर एक संपूर्ण परिसंस्था तयार करतात. Vrischik राशीचे लोक गुप्तहेर म्हणून चांगले काम करतात, कारण त्यांची अंतर्ज्ञान अचूक असते आणि त्यांना गूढता आणि लपलेल्या किंवा लपविलेल्या गोष्टी उलगडण्यात रस असतो. मॉडेलिंग हे करिअर म्हणून देखील काम करते, कारण त्यांना लोकांसमोर स्वतःला चांगले सादर करण्याचा आत्मविश्वास असतो आणि तसेच त्यांच्या शारीरिक वैशिष्ट्यांमुळे खोलीत प्रवेश करताना आणि त्यांची उपस्थिती जाणवू देताना वेगळे कसे दाखवायचे हे जाणतात. मंडळी, ज्येष्ठ नक्षत्राच्या लोकांना कधीही आर्थिक समस्या कधीच नसते, कारण ते सहसा लवकर पैसे कमवायला सुरुवात करतात आणि स्वतंत्र राहायला आवडतात. त्यांच्याकडे उच्च आवड आहे आणि त्यांना आरामदायी जीवन जगणे आणि त्यासाठी काम करणे आवडते. वयाच्या 28व्या वर्षापासून आर्थिक परिस्थिती या नक्षत्राची सुधारते.